नांदेडच्या नायगाव तालुक्यातील रातोळी गावचे ग्रामदैवत श्री रोकडेश्वर महाराज देवस्थानाची यात्रा दरवर्षी भरत असते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये यात्रा महोत्सवाची तयारी करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. पाहुयात.
यात्रेनिमित्त 24 फेब्रुवारी रोजी श्री रोकडेश्वराला अभिषेक करण्यात येणार आहे. कृषी प्रदर्शन तसेच रात्री 10 वाजता पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच 12 वाजता नयनरम्य आतिषबाजी करत गणगवळण भारुडांचा कार्यक्रम देखील होणार आहे. 25 फेब्रुवारी रोजी महाप्रसाद आणि दुपारी 2 वाजता जंगी कुस्त्यांचा फड रंगणार आहे. शेवटची मानाची कुस्ती जिंकणाऱ्या पहिलवानाला 11,000 रुपये बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती यात्रा कमिटीने दिली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
यात्रे ही आमची रातोळीची फार पारंपरिक जुनी यात्रा आहे. जवळपास 165 वर्षापासूनची ही यात्रा आणि ही यात्रा आज नांदेड जिल्ह्यामध्ये माळेगावच्या नंतर नंबर 2ची यात्रा रातोळीची यात्रा मानली जाते. 5 दिवस कार्यक्रम असतात, सप्ताह 7 दिवसाचा असतो. बाहेरगावचे बरेचसे लांबून असणारे भजनी मंडळ या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम होत असतो. आणि आपली न्याय पौर्णिमेच्या माघवद्य पौर्णिमेला त्या दिवशी या श्रीची अभिषेक महापूजा केली जाते, अभिषेक होते आणि संध्याकाळला आतिषबाजी नयनरम्य औषाची डोळ्याचं पारणं फिरणारी एक आतिषबाजी वाजते. त्यानंतर या ठिकाणी संध्याकाळी त्या ठिकाणी भजनी मंडळ 2 असतात, ते गणगवळण आणि भारुडाचा दणदणीत कार्यक्रम रात्रभर चालतो. दिनांक 25ला जंगी कुस्त्याचा फट, जवळपास 11,000 रुपयाची लास्ट आखरी कुस्ती आणि कुस्तीवर जवळपास 1.25 ते 1.5 लाख रुपये खर्च करून अशी कुस्ती होत असते. संध्याकाळी 7-8 वाजेतून कुस्ती चालतात, फोकस लावून देखील झाली ते कुस्ती. आणि
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री रोकडेश्वर महाराज रातोळी यात्रा महोत्सव साजरा होत असतो. पूर्वी परंपरेपासून आमच्या जन्माच्या अगोदरपासून श्री रोकडेश्वराची स्थापना झालेली आहे. हे नवसाला पावणारा रोकडेश्वर आहे, म्हणून आजूबाजूच्या आंध्रातून देखील याला नवसासाठी येतात. दरवर्षी यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होते. याही वर्षी मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. 24 तारखेला अति नयनरम्य अशी आतिषबाजीचा कार्यक्रम रात्री 12 वाजता व पालखीची मिरवणूक 10 वाजता होत असते. त्याच्यानंतर महाप्रसाद सकाळी व अभिषेक अशा प्रकारे कार्यक्रम चालतो व दुपारी 12-2 वाजता जंगी कुस्त्याचा कार्यक्रम असते व 26 तारखेला कला महोत्सव सकाळी 10 ते रात्री 8पर्यंत भरगच्च असा कार्यक्रम असते. 10 ते 2पर्यंत शालेय विद्यार्थ्यांसाठी काय सांस्कृतिक कार्यक्रम 2 ते 6पर्यंत लावणी महोत्सव साजरा करण्यात येतो.
माझं नाव शिवराज हनुमंतराव पाटील. यात्रा समस्त गावकरी यात्रा मंडळींच्या वतीने आम्हाला शासनाला एवढीच विनंती करण्यात यायची आहे की आमच्या जे विविध कार्यक्रम आहेत, पशु प्रदर्शन असो किंवा कृषी प्रदर्शन असो, सगळे जनतेच्या हिताचे कार्यक्रम शासनाने ह्या यात्रेमध्ये राबवून एवढी आमची कळकळीची गावाची विनंती आहे की हे सगळे शासनाने कार्यक्रम घ्यावेत आणि ह्या यात्रेला सर्व भरमसाठ आपला जे काही निधी देऊन जे सहकार्य करावं आणि सर्व आसपासच्या गोष्टीतील जनतेला विनंती करतो की या यात्रेला आमच्या येऊन आमची कार्यक्रमाची शोभा वाढवावी.